नाही. मग भक्ताला त्रास झालेला भगवंताला आवडलं नाही, म्हणून भगवंत साक्षात समोर आलेले आहेत आणि समोर येऊन त्या राक्षसांचा वध केलेला आहे. देवाला राग आलाय बरं, खूप राग आलाय. क्रोध एवढा अनावर झालाय मायबाप हो. काल मी शेवटी जाता जाता सांगितलं होतं की भक्त प्रल्हादजींना त्यांच्या जवळ सोडलं, पण त्याच्या आधी बरेचसे प्रयोग केले बरं. हा, बरेचसे म्हणजे काय, बरेचसे प्रयोग केले देवाला शांत करण्याचे, परंतु देव शांत बसत नव्हते. त्याकरता काय करावं लागेल, ब्रह्मदेव, भोलेनाथ, चंद्रजी, इंदरजी, मेघजी, आग्नेजी, हे जे कामजी होते ना सगळे देव, या देवांना एकत्रित बोलवलं. आणि एकत्रित बोलवल्याच्या नंतर हे सर्व देव यांची मिसेस, हा धर्मपत्नी लक्ष्मी मातेकडे गेले. लक्ष्मी मातेकडे गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांना विनंती केली, म्हटले मा तुमचे मालक मृत्यू लोकावर आलेत अवतार घेऊन आणि त्यांना खूप क्रोध आलाय, त्यांना शांत करण्याचं काम फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. हा, हे सर्व देव म्हणतायत लक्ष्मी मातेला, त्या आधीची कथा आहे. विनंती केली. आता इथं विशेष करून देव लक्ष्मी मातेकडेच का गेले याच्या मागचं कारण सुद्धा असं आहे की कुठल्याही पतीला मृत्यू लोकावरती कुठलाही जरी पती घेतला, बाहेर जर कोणासोबत भांडण तंटा जर झालं तर घरामध्ये गेल्याच्या नंतर घरच्या लक्ष्मीचं कार्य असतं आपल्या पतीला शांत करणं. काय म्हटलं मी? आपल्या पत्नीचं कार्य असतं पतीला शांत करणं, कसलाही जरी राग आला तरी सुद्धा, आणि ते तिनं करावं, ते तिचं कर्तव्य आहे. तिनं तिचं कर्तव्य पार पाडायचंय. काही जरी झालं तर आपण आपल्या पतीला शांत करायचंय, कितीही जरी राग आला. कारण की बऱ्याच ठिकाणी नाही, प्रत्येक ठिकाणीच असं होत असतं. घराच्या बाहेर गेलं काही नाही पटलं, भांडणं होत असतात, तंटा होत असते, गावगाडा आहे, सगळंच असतं. ते भांडण आपल्या घरात घुसू द्यायचं नाही, हे तुम्हाला जपायचंय. बाहेरचं भांडण घरात न घुसू देणं, आपल्या संसाराला न लागू देणं, हे जपणं तुम्ही करणं गरजेचं आहे. हा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मालकाच्या समोर जात नाही, बाहेरचं भांडण तुमच्या मालकाच्या समोर बसून त्यांना तुम्ही शांत करत नाही, तोपर्यंत तुमचा संसार गाडा शांततेत चालणार नाही. तुमच्या संसारातही भांडणं लागतील. कारण की एखादा व्यक्ती बाहेरून चिडचिड चिडचिड करत आला ना की घरात पण चिडचिड होते. हा, होते, प्रत्येक घरामध्ये होत असते. असं नवीन ह्याच्यात काही नाही.
पण आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं, आपण आपल्या मालकांना शांत करायचंय. शांत करायचं असेल तर काय करावं लागेल? ते अशा जोरात तिकडून आले की आपण काय, ते तिकडून रागा रागात आले की काय काय झालं असं नाही म्हणायचं. आपण प्रेमाने समोर द्यायचं, तांब्याभर पाणी द्यायचं. कसलाही पाणी, कसलाही जरी राग असला पाणी दिलं तर राग शांत होतो. हा, आणि ए मायानो, आता आतली गोष्ट एक सांगते तुम्हाला. हा चला, आपल्याला आपल्या पतीला जर आयुष्यभर सांभाळायचं असेल आणि आयुष्यभर त्यांच्यासोबत जर संसार करायचा असेल तर सर्वप्रथम आपण व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. बघायलेत माझ्याकडे. हा, नाही तर हे मळमळ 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 कपडे, डोक्याला फणी नाही, कपाळावर गंध नाही, कधी कोणाला व्यवस्थित बोललं नाही, कधी व्यवस्थित स्वयंपाक करणं नाही, कधी मालकाला जेव घालणं नाही. हा, आपण जर व्यवस्थित राहिलो ना तर आपला संसार गाडा व्यवस्थित होतो. हा, हे आपल्या मनावर असतं, स्त्रियांच्या मनावर असतं. सर्व देव गेले मालकांकडे, विनंती केली, लक्ष्मी माते तुमचे मालक लालबुंद झाले, हा रक्ताभंबाळ झाले. रक्ताभंबाळ होऊन तिथं वध केला हिरण्यकश्यपूचा. काहीही जरी प्रयत्न केले तरी सुद्धा राग मात्र शांत व्हायला तयार नाही. मा तुम्हाला यावं लागते. विनंती केली, मा म्हटले काही हरकत नाही. मायनं काय केलं म्हणजे लक्ष्मी मातेनं, लक्ष्मी माता आपल्या खोलीत गेल्या, महलामध्ये नवीन साडी घातली, नवीन मेकअप, सुंदरपैकी मग मेकअप केला, थाट माट केला. थाट माट केल्याचा तुमच्यासारखाच लई गोड दिसायला आज. हा, पिवळं पिवळं झालं सगळं, तुमच्यासारखाच मेकअप केला आणि तुमच्यासारखाच मेकअप करून लक्ष्मी माता निघाल्या मालकांच्या भेटीला. ज्या ठिकाणी हे सगळं कृत्य घडलं होतं ना त्या महालामध्ये, कुठे आहेत मालक? हे इथे इथे समोर समोरच आहे, चला चला चला. समोर गेल्या, समोर गेल्याच्या नंतर चौकटीवरती माझे भगवंत बसले. घरात नाही, दारात नाही, चौकटीवर. हा, वर मागितला होता ना, दिवसा नाही रात्री नाही, सायंकाळची वेळ, चौकटीवर रक्तभंबाळ हात झालेले आहेत नरसिंह भगवंताचे. आणि लक्ष्मी मातेनं भगवंताला पाहिलं आणि जागेवरच थरथर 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 कापायला लागले. थरथर थरथर कापल्या तर कापल्या.
त्या ठिकाणा उलट्या पावलानं वापस वापस सर्व देव उभे होते. त्या देवांना बोलायला सुरुवात केली. म्हटले ते समोर बसले ते बाबा आपला नाही म्हटले, ते गिराईक माझे मालक काय असे आहेत का हो? लक्ष्मी मातेनं पूर्ण देवांना सांगायला सुरुवात केली, माझे मालक सुंदर आहे, सुकुमार आहे, लावण्याची खरी म्हणजे माझे मालक आहे. हा, आणि बरोबर आहे, ज्यांनी एवढी सुंदर सृष्टी निर्माण केली तो किती सुंदर आहे. खरंच आहे, खूप दिसायला सुंदर. आणि खरंच आहे, त्यांनी जी दुनिया बनवली ना, ही जी दुनिया बनवलेली आहे या दुनियेमध्ये एकही एकासारखं दिसत नाही. दिसतोय का बरं? जुळे जरी असले तरी सुद्धा काही ना काही थोडीशी खोड त्यांच्यामध्ये असते. आता तो मुळात एवढा दिसायला सुंदर आणि या मृत्यू लोकावरती जन्माला आलेला प्रत्येक जड जीव त्याने बनवलेला आहे. एकमेकांसारखा दिसतच नाही, कोणीही दिसत नाही. परंतु त्या देवाला राग आलाय. लक्ष्मी माता म्हटल्या, हे आपले नाही तर माझे मालक तर दिसायला सुकुमार आहे, तो नाजूक आहेत नाजूक. हा, त्या कान्होपात्राने पंढरपुरात माझ्या एवढं दिसायला कोणी सुंदर नाही म्हटले. गेले देवाच्या दर्शनाला, नुसता धक्का लागला उपायाला, खड्डे पडले खड्डे. हा, एवढा कोमल माझे मालक आहेत म्हटले लक्ष्मी माता. आणि त्यांचं असं रूप भयावर शक्यच नाही म्हटले, आमचे ते नाहीतच. काय करावं काय करावं, आता जिच्यासाठी सगळं चाललं होतं ती सुद्धा ऐकायला तयार नाही. नंतर मात्र माझ्या भक्त प्रल्हादजींना घेतलं, याच्यामुळेच देव तर आले, ह्यालाच मांडीवर मांडा, मांडीवर बसवा. मांडीवर बसवले. भगवंताने आता मात्र प्रेम करायला सुरुवात केली. प्रत्येक प्राणी जर पाहायला गेलं तर त्यांचं प्रेम करणं म्हणजे चाटणं असतं. व्यक्तीला ते चाटत असतं. प्रेम चालू झाले, शांत भगवंत झालेले आहेत. आणि शांत भगवंत झाल्याच्या नंतर आता मात्र ऐका, समोर भक्त प्रल्हादजी समोर बसले, बाजूला हिरण्यकश्यपू, आपले सॉरी नरसिंह भगवंत. नरसिंह भगवान भक्त प्रल्हादजी एकमेकांच्या समोर बसले. आणि समोर बसल्याच्या नंतर भगवंताने आता बोलायला सुरुवात केली. म्हणजे भक्त प्रल्हादजी, मी आता येतो, माझं कार्य झालंय, ज्या कार्याकरता मी आलो होतो ते कार्य मी पूर्ण केलंय. हा, भगवंत निघाले, पण जाता जाता मला काहीतरी माग. भक्त प्रल्हादजी म्हटले मला काहीच नको, मला कुठल्याच गोष्टीची गरज नाही, तुमचं मला दर्शन झालंय, तुम्ही मला दर्शन दिलेलं आहे, बाकी मला दुसऱ्या कोणतीच गोष्टीची गरज नाही, मला काही मागायचं सुद्धा नाहीये, तरी सुद्धा काहीतरी माग. भक्त प्रल्हादजी म्हटले मी आहे 5 वर्षाचा, मी आहे 5 वर्षाचा, परंतु मला 5 बायका आहे. 5 बायका आहे. आणि या जगाच्या पाठीवर जर पाहायला गेलं तर प्रत्येकाला 5 बायका आहे का? इकडे आहे आणि इकडे आहे, हा सगळ्यांना 5 बायका आहेत. त्या 5 बायका म्हणजे भोगाचा उपभोग घेणं म्हणजेच त्या 5 बायका. काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर, अहंकार, हे दुसरं आहे तरी का? तीच प्रत्येकाला 5 बायका आहेत. देवाने सांगायला सुरुवात केली, हे जे सगळा खटाटोप केलाय हा मी तुमच्यासाठी केलाय. अरे मी जर एक जर जडजीव जन्माला घातला असता तर ते एकटा जगू शकला नसता, म्हणून मी त्याला पत्नी दिली. हा, दोघा पती पत्नीच होणार नाही म्हणून समोर त्यांची वंशावळ चालावी त्याकरता काय केलंय ऐका, संतान दिली त्यांना. तो कसा आयुष्य कटेल काढू शकत नाही ना, मग त्याला सुद्धा पत्नी, त्याच्या समोर पाहायला गेलं तर त्याला संतती, असं वाढत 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 माय दिली, बाप दिली, बहीण दिले, भाऊ दिली, पत्नी दिली, लेकरं दिले, मुलं दिले, बाळ दिले. हा निसर्ग सुंदर निर्माण केलाय, पशु वृक्ष वेली सगळं काही मी केलं हे तुमच्यासाठी केलं. हा भगवंत म्हणताय. पण माणसं यामध्ये एवढे गुंतले मलाच विसरून चालले. आणि बरोबर आहे, ज्यांनी आपल्यावरती उपकार केला त्याला आयुष्यभर विसरू नये मायबाप.